चला वाजल्यात किती आता भावानं बहिणो, यायला ह्यो टाइम झाला. आता एवढ्या लांबची रनिंग करायची म्हणजे एवढं सोपं आहे का? हा जॅम झालो जॅम. सव्वाशे सव्वाशे किलोमीटर असन बरं का अंदाजे, ज्यादा बी असन नाही तर तेवढंच असन. जाऊन येऊन तेवढी रनिंग करायची एवढं सोपं आहे का? हम्म? आता तिथं जेवण केलं तर बरं का आपण मस्त काय भात शेवग्याचं कालवण सासरवाडीत अजून. पण काय यायची गडबड तरी बी जेवलो बरं का मी, असं काय नाही. आता तुम्ही तर बघितलंच बाबा बहिण, असं काय नाही. प्रवासाने आहे ना जरा थकल्यावर झाले जरा, पण ती इनोव्हा जर गाडी नेली असती ना आपली ती डिलक्स गाडी तर ज्यादा त्रास झाला असता बरं का. पण ही स्कूटी नेली मग त्रास नाही झाला जाऊन यायला आपल्याला. मग त्याच्यावर बैठक चांगली ना त्या गाडीची, त्याच्यामुळं त्रास नाही होत. मुंग्याच झाल्यात खाऊ का सगळ्या खाली इथं. आता मुंग्या काय बाबा पण नाख्या खोल्यात आहेत, चौकडच मुंग्या आहेत. जाऊन द्या होऊन द्या आता काय. तर चला जेवायला बाबा ना बहिण, आत्ताशी म्हणजे आता पोहोच झालो, जरा हातपाय तोंड धुतलं, फ्रेश झालो. इतकी धूळ त्या बिग वन मध्ये घुसलं ना बघ, बिग वन मध्ये की रोडचं काम चाललंय बघा. पार त्या खेडपर न्यूज तर आहे ना रेल्वे गेटचा उड्डाण पूल आहे बघा, तिथपर्यंत येऊस तर नुसतं धूळच खायची रस्त्याची कामं चालू असल्यामुळं. वाहनाला वाहनच चिकटून असतंय तिथं, मग जॅम होतंय नुसतं. बरं चला जाऊन द्यावं का काय काय आहे. आता येताना ही काय सासूबाईनी काय शेवाय दिल्यात, त्याच्यात बी शेवाय आहेत काय मला वाटतं नाही काय
योग्य ठेवल्या होत्या तिथं.
असं आहे होय. ह्याचा काय बुगा झाला काय रे जरा
भुगाच करून खायचा की मग.
नाही नाही झाला काय म्हणतोय मी विचार
सांडग्याचं कालवण आहे होय ते.
कायच आहे मग फुलवर फुलवरचं कालवण आहे बाबा ना बहिणी, मी काय म्हणतोय असं काय नेमकं.
अहो तुमचं डोळं आहेत ना ही झाल्या तयार लईच मिसमिस झाल्या दिसते.
तर ही काय शेवया येताना दिल्यात. आता ही काय आता ही आंब आता योगितानेच दिलं बरं का, तिने येताना पोरींला घे म्हणत होती अजून खायला, पण म्हणलं जाऊ दे कशाला. मग तिने ही काय दोन किलो आंबच घेऊन दिलं तिथं, अजून खायला नाही म्हणत होती, पण म्हणलं जाऊ दे का आता काय बाबा ना बहिण आहे का नाही. आता किती बी म्हणतो पाचशे न हजाराचं दिलं तरी काय देईन, मग बस झालं म्हणलं एवढंच दी. नाही तर ती ऐकतच नव्हती, नाही नाही अजून खायला नाही पोरींला, म्हणलं राहून दे एवढं.
पलीकडे सारखा जरा बसू दे मला जेवाय.
हा पलीकडं सारखा म्हणजे मी दमल्यावर झालोय गड्या, तू काय मला काय बोलू नको आता.
नाही, मी नाही दमली, तुम्हीच दमलाय.
मग
मग जाऊ का बाहेर जेवाय मी?
नाही नाही काय बस सरतो बा मी इथं सरलो होय. आंब ठेवतो वर इथं, या शेवया इकडं ठेवतो सरकून. चल ये जेवायला, मी करतो सुरुवात. आता काय नाही बाबा ना बहिणो, आज मग तर अचानकच ठरलं बरं का जायचं, म्हणजे काय डोक्यात नव्हतं काहीच नव्हतं, अचानक फोन आला. आता तुम्हाला माहिती आहे भावा ना बहिणो, गाय गाय म्हणजे तसं सासरवाडीला आपण म्हणजे जाण्याचा निर्णय नाही घेत, पण आता काय करता, ती बी आज म्हणजे लय आग्रह केलता मुक्कामी राहायला, सासरवाडीत बी मग आग्रह केला राहायला, पण तुम्हाला तर माहिती आहे आता इथं कसं आहे. हम्म? पुरी आता उद्या सकाळ अपूर्वाला जाय, ही पिलूला जायचं क्लासला, गाडी आपण घेऊन गेलो होतो. परत आता ते मिस्त्री यायचा उद्या, उद्या मतदान. हम्म? मग जर मुक्कामी राहिला असतं तर मग तिथून येणं कवा झालं असतं. पिलूचं तर उद्या क्लास बुडलंच होतं. आता योग्यता बी म्हणत होती चला तिकडं बारामतीला चला म्हणत होती. आता ह्या कारणामुळं नाही गेलो, कारण कसं आहे मस्त टाईम लागता, पण नाही गेलो. बघू असं कसं आहे भावांना बहिणं, असं निवांत सवड काढले ना, सवड असली ना म्हणजे बा काय मागं काम नसले ना. आता शेडचं काम चाललंय त्यात निवांत मग असलं ना भावांना बहिण मग चांगलं मग जाता येईल, हाय का नाही. एखाद दिवस मुक्कामावर राहिलं तरी काय अडचण नाही ना. मग जाऊन त्या सासरवाडीच्या माणसांना बी बरं वाटलं आले हाय का. पण या घरच्या लेकरा बाळाच्या वडीमुळे आहे ना मुक्काम नाही केला बघा. पण टू व्हीलरचा प्रवास कसा वाटतोय बाबा ना तुम्हाला इतक्या आमचा? हा सोपा वाटतोय का मी म्हणतो अवघड वाटतोय सांगा बा. शंभर सव्वाशे किलोमीटर निघाली, जाऊन माघारी यायचं सोपं नाही. बरं दिवसा वेगळं आहे, पण संध्याकाळचा आता आता वाजल्यात किती, यायला साडेनऊ पाऊन दहा वाजले आपल्या घरी यायला. हम्म दिवसा वेगळं आहे, किती बी प्रवास करू शकतो आपण, पण रात्रीचा नाही ना. चला पूनम कुठे गेली आई? आहे का जेवायचं म्हणले कुठं गायब झाले काय कळलं बी नाही बा मला तर. आता आपल्याला काय एवढी भूक नाही बरं का भावानं बहिणीनो, पण कसं आहे आता चला. पोरीने स्वयंपाक करून ठेवला येऊस तर मस्त झालंय कालवण, फुलवरचं कालवण केलेलं आहे, चपात्या बनवल्या, गहू नीट करून दळून आणलं पोरीने. आई तर शेजारीच.
तरी बी तुम्ही बघितलं कवा निघालो होतो आपण बारा एक वाजता, एक वाजल्या एक इथंच. पण आज जरा वातावरण कसं ऊन नव्हतं ना, ऊनच नव्हतं, त्याच्यामुळं प्रवासाला काय अडचण नाही आली बाबा बहिणी, म्हणजे त्रास नाही झाला उन्हाने, उष्णता नव्हती. पण आपल्याकडेच पाऊस आहे, तिकडं पाऊस नाही. आपल्या श्रीगोंदा तालुक्याला आणि आपल्याकडेच पाऊस आहे, तिकडे तर पाऊस नाही. बारामतीकडे इकडे तिकडे कुठंच नाही पाऊस. अय पूनम आहे का तिकडे खाटावर जाऊन बसले काय मला वाटतं बाहेर बसू दे तर जेवण नंतर. होय काढून घे हा,
तुम्हाला पाहिजे का?
तुला नाही खायची
मी घेते, तुम्हाला पाहिजे का सांगा.
दे हा थोडं दे,
ते इकडं.
सगळं टाक.
चपाती बी घे एखादी. मला नाही, तुलाच घे.
डोळ्यावर तार आली आता.
हा.
डोळ्यावर तार आली म्हणलं. सकाळचा भात आहे ना तसा.
हो.
काय? तुम्हाला पाहिजे का चपाती?
नव्वद झालंय माझं. पाणी किती का नाही, घे ना ते इकडे, घे की इकडे खाली.
मी बाहेर चालली.
पाणी दे मला.
हम्म, धरा याला.
लयच गार झालंय का पाणी जरा. चला भावानं बहिण, चाललंय जेवण. जरा उशिरा व्हिडिओ येणार तुम्हाला. उशिरा म्हणजे लयच उशिरा व्हिडिओ येणार आहे. पण चला म्हणलं भावा बहिणीला, आल्या आल्या दाजी व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार. चला मग, बाय बाय सगळ्यांना.